Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554. Pune जिल्ह्यातील वाघोली शहरात ग्रीन नाइन लक्झरियस होमस्टेचे उद्घाटन गुरुजी श्री श्री 108 महंत गिरिजानंद सरस्वती महाराज यांच्या हस्ते संपन्न झाले. वाघोलीतील केसनंद रोडजवळ ग्रीन नाइन लक्झरियस होमस्टे असून या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना सुसज्ज लक्झरियस सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, अशी खात्री ग्रीन नाइन लक्झरीचे संचालक राकेश पवार यांनी दिली आहे. या उद्घाटन प्रसंगी वाघोली परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
याची कशी समन्वयाची एकजूट कशी असली पाहिजे. अध्यात्म आणि हॉटेल, हॉटेल समाज पाहण्याचा दृष्टिकोन, अनेक काही प्रकारचे त्यांची ती अध्यात्माचे काम करण्याची ओढ, प्रतीक्षा. आणि ज्यांनी ते सांगितलं त्यावेळेस त्यांनी अनेक प्रकारचं 7 वर्षापासून सात्विक आणि धार्मिक याची सांगड करून एक व्यवसायही चांगला चालावा, चार लोकांना व्यवसायही चांगल्या मुलांना काम भेटावं आणि आपल्याकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन एक संस्कारित आणि व्यवहारिक आणि एक आध्यात्मिकही असला पाहिजे. पण त्याची सांगड घालताना एक कोणाच्या तरी अध्यात्माची सांगड असल्याशिवाय कोणताही देव असो, धर्म असो, देश असो, अनेक प्रकारच्या कार्यक्रमातून अनेक प्रकारच्या व्यवसायातून जर आपल्याला करायचं जर ठरलं, कोणाची स्तुती कुठं करावी, कधी करावी, कशी करावी, कशासाठी करावी, करून काय होणार आहे, अनेक काही भरपूर काही त्याचे प्रश्न निर्माण होतात. पण वस्तू पाहिलं तर धार्मिक विषयाला धरून हे ग्रीन नाईन नाईन हा त्याचा अर्थ जर बघितला तर हा पूर्ण अक्षरी अर्थ आहे. आणि ह्या ग्रीन ह्या शब्दाचा असं बघितलं की आपण जर ग्रीन बघितलं तर हिरवं, हिरवं बघितलं एक शांत हृदयाला थंडगार करणारं ते एक मंगलमय प्रसंगमय त्याचं प्रतीक असतं. अशा त्याचा त्यांनी त्यांचा त्याचा जो करण्याचा भाग, दुसरा व्यावसायिक पण भाग, ज्यांनी त्यांना साथ दिली, ज्यांच्याकडे ते त्यांच्याकडून त्यांच्याकडे येतं, अशा पद्धतीने लोकांच्या हृदयात कसं आपलं एक मार्ग आणि कसा व्यवसायातून कसं एक मार्ग दाखवण्याचं काम हे राकेश पवार भाऊ एक आध्यात्मिक आणि धार्मिक साधूला मी पहिल्यांदाच जीवनामध्ये धंद्यामध्ये काही लोकांचं नावच चालतं, नाव त्या नावावर ते कामावर असतं. तसं जर करण्याचं जर ठरलं, देव त्यांच्याकडून चांगले त्यांची ग्रीन नाइन ह्या कामाला एका चांगल्यापैकी आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे राहो. आणि देवादिदेव आशुतोष त्र्यंबकेश्वर भगवान वाघेश्वर महादेवाच्या कृपाने व त्यांच्या आई वडिलाचा आशीर्वाद त्यांच्या सदैव राहो आणि ग्रामीवासियांचाही त्यांच्यावर आशीर्वाद राहो, त्यांच्या कार्याला उन्नती बरकती हे भेटत राहो. एवढे बोलून माझे दोन आशीर्वाद शुभ शब्द संपवितो. हरिओम हरिओम हरिओम.
प्रतिनिधी सुरेश वांढेकर, NTV news Marathi, Pune.